नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता दोन हजार पंचवीसमध्ये खरीप पीक विमा सर्व शेतकऱ्यांनी काय केलेला आहे, भरलेला आहे. आणि बरेच शेतकरी त्यापासून थोडेसे वंचित, म्हणजे काही शेतकऱ्यांनी भरलाही नाही. त्यामुळं मग यावर्षी भरपूर मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी, पाऊस, नुकसान भरपाई झाली होती आणि त्यामध्ये शासनाने काही ल शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर भरपाई दिलेली आहे, काहींना भेटलेली आहे, काही शेतकऱ्यांना, काही शेतकरी थोडेसे त्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत. आहे का नाही? काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची के वाय सी करायला लावली आहे, त्यांच्या खात्यावरही नुकसान भरपाई पडलेली आहे. तुटपुंजी रक्कम का होईना काय झालेली आहे, त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. पण ज्या काही शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये खरीप पीक विमा भरला आहे, अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही आणि ई पीक पाहणी केलेली नसल्यामुळं मग शासनाने एक अधिकृत जी आर काढलेला आहे आणि अधिकृत जी आर काढून महसूल विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांचे शासनाचे, त्यांना काय केलेलं आहे, एक ऑफलाईन पद्धतीची ई पीक पाहणी करण्यास काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. मग अद्याप महाराष्ट्रामध्ये एकवीस टक्के लोक ई पीक पाणीपासून वंचित आहेत आणि त्यांनी अद्याप ई पीक पाहणी पूर्ण केलेली नाही ती ह्याची खरीपाची, खरीप दोन हजार पंचवीसची. आणि मग खरीप दोन हजार पंचवीसची ज्यांनी ई पीक पाहणी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या महसूल विभागाचे जे कर्मचारी आहेत, तलाठी म्हणा, मंडळ अधिकारी म्हणा, कृषी विभागाचे अधिकारी म्हणा, त्यांच्याशी संपर्क साधून आपली राहिलेली ई पीक पाहणी काय करायची आहे ऑफलाईन पद्धतीने. ऑफलाईन म्हणजे एक एक पेजी फॉर्म त्यांच्याकडे असतो, अवेलेबल आहे आणि अवेलेबल असल्याने आपल्या शेतामध्ये ज्या गटामध्ये जे पिकं घेतलेले आहेत ते पिकाची नोंद करायची आहे. म्हणजे ज्या गटामध्ये जी पिकं घेतलेले आहेत ना, ते त्यांना काय करायचे आहे, ऑफलाईन पद्धतीने जे फॉर्म भरून द्यायचं आहे, म्हणजे लिहून द्यायचे आहेत आपण हे हे पिकं घेतलेले आहेत. आणि मग ते ऑफलाईन पद्धतीने पिकाचा फॉर्म भरून घेऊन मग ते ऑनलाईन करणार आहेत. अशी सिस्टीम शासनाने काय केलेली आहे, आता हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांचा ऑफलाईन पद्धतीची ई पीक पाणीचा जी आर निघलेला आहे. आणि मग त्यामुळं मग ही ऑफलाईन पद्धतीची ई पीक पाणी काय करायची, कशामुळं करायची, त्यांनी का जी आर काढला, त्यांच्या काय निदर्शनास आल्या शासनाच्या, आहे का नाही. हमी भावाने काही शेतकऱ्यांनी कपाशी कापूस विक्रीसाठी आणलेला असतो, त्यामध्ये काही लोकांची ई पीक पाणी केलेली नसते, त्या सातबाऱ्यावर त्या ई पीक पाणीची नोंद नसते कापसाची, कपाशीची, त्यामुळं मग हमी भावाने कापूस घालण्यासाठी त्याला अडचण येत आहे. त्यानंतर मग तुमची तूर असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, हे सर्वच पिकं तुम्हाला जर हमी भावाने घालायचे म्हणलं तर सातबाऱ्यामध्ये काही शेतकऱ्यांनी काय केलेले आहे, खाडाखोड केलेली आहे. एडिटची पद्धत म्हणजे एडिट केलेला आहे सातबारा आणि ते काही शा शासनाच्या निर्देशनास आल्यामुळं परत त्याची ई पीक पाहणी करण्यास काय केलेलं आहे, शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. जे शेतकरी ई पीक पाणीपासून वंचित राहिलेले आहेत महाराष्ट्रात जवळपास एकवीस टक्के, तसं सर्वच महसूल विभागा महसूल मंत्र्यांनी काय केलेलं आहे, आदेश दिलेले आहेत आणि आता त्याची सुरुवात झालेली आहे. पंचवीस जानेवारीपर्यंत त्याची मुदत आहे. आणि मग जे शेतकरी राहिले असतील त्या शा पीक विमा पीक ई पीक पाणीपासून वंचित असतील अशा सर्व शेतकऱ्यांनी काय करायची आहे, करून घ्यायची आहे. त्यानंतर आता खर रब्बीची पण सुरुवात झालेली आहे. ज्यांनी खरीपाची पीक पाणी केलेली असेल आणि त्यांनी काय करायचे आता रब्बीची सुद्धा करायची आहे पहिल्यासारखीच. आणि ज्यांना येत नसेल काही कारणास्तव ज्यांची खरीपाची पीक पाणी राहिली असेल त्यांना येत नसणार आहे का नाही, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, महसूल विभागाच्या कर्मचाऱ्याशी संपर्क साधायचा आहे आणि संपर्क साधून मग आपल्या काय करायचे आहे, पी पिका पिकाची पीक पाणी करून घ्यायची आहे. कारण हमी भावाने सुरळीतपणे चांगल्या पद्धतीने शासनाला आपला माल काय करता येतो, विकता येतो. यासाठीच ही काय केलेली आहे, ऑफलाईन पद्धतीची ई पीक पाहणीची सुरुवात झालेली आहे. मग जे शेतकरी राहिले असतील काही कारणास्तव त्यांना करता आली नसेल, मोबाईलचा प्रॉब्लेम असेल, सर्व्हर चालत नसेल, माहीत नसेल, अशा गोष्टी त्यांच्या जर झालेल्या असतील तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ महसूल विभागाशी, तलाट्याशी, मंडळ अधिकारी असतील, महसूल विभागाचे कर्मचारी असतील, अशाशी सा संपर्क करायचा आहे. आणि ऑफलाईन पद्धतीची जी ई पीक पाहणी आहे ना ती तात्काळ करून घ्यायची आहे. कारण येणाऱ्या सुविधा ज्या शासनाच्या सुविधा आहेत त्यापासून तुम्ही वंचित राहणार नाहीत, त्यासाठीही ई पीक पाहणी करायची आहे. आणि सातबाऱ्यावरही नोंद होते. सातबाऱ्यानंतर खरेदी विक्री करण्यासाठी अनेक अडचणी काय होतात, निर्माण होतात शेतकऱ्यापुढं, त्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक केलेली आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांनी ऑफलाईन पद्धतीची ई पीक पाहणी काय करायची आहे, तात्काळ करून घ्यायची आहे. धन्यवाद.